Mira Bhayandar महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता काबीज केली असली तरी विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस, शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकांनी एकत्र येत मिरा भाईंदर शहर विकास आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीच्या गटनेतेपदी काँग्रेसचे नगरसेवक Jay Thakur यांची निवड करण्यात आली आहे. काल कोकण भवन येथे त्यासंबंधी गटनोंदणीही करण्यात आली आहे. महापालिकेत एकूण पंच्याण्णव नगरसेवक निवडून आले असून भाजपाकडे अठ्याहत्तर नगरसेवक असल्यानं सत्ता पूर्णपणे भाजपकडे आहे. मात्र विरोधी बाजूला काँग्रेसचे तेरा, शिवसेनेचे तीन आणि एक अपक्ष नगरसेवक असून काँग्रेस आणि सेना मिळून एकूण विरोधी संख्याबळ आता सोळा इतके आहे. महानगरपालिका नियमांनुसार सत्ताधारी पक्ष या व्यतिरिक्त सर्वाधिक संख्येचा गट असलेला पक्ष किंवा आघाडीला विरोधी पक्षनेतापदाचा अधिकार मिळतो. त्यानुसार मिरा भाईंदर शहर विकास आघाडी ही महापालिकेतील सर्वात मोठी विरोधी आघाडी ठरत असल्यानं विरोधी पक्ष नेतेपद मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्याचबरोबर स्थायी समितीत सदस्यपद स्वीकृत नगरसेवकासाठीही आता मार्ग मोकळा झाला आहे.